ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ मधील आझादनगर परिसरात रस्ता कामाचा शुभारंभ, खासदार फंडातून निधी मंजूर. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील आझादनगर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून मंजूर झालेल्या रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच रणजित पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तारदाळमधील वाढीव भागातील आझादनगर परिसरातील रस्ते, गटर्स यासारख्या अनेक समस्या मागील काही वर्षापासून प्रलंबित आहेत. यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून नऊ लाख रुपये निधीच्या रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी मंजूर झालेला आहे. या कामाचा शुभारंभ सोमवारी सकाळी पार पडला. यावेळी खोबरे यांनी सदर वाढीव भागातील समस्या जाणून घेत ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामे पूर्ण करू असं आश्वासन स्थानिक नागरिकांना दिलं. यावेळी जयप्रकाश भगत, सचिन पवार, सुरेश पोवार, विनोद कोराणे, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, अकबर करडी, रमेश नर्मदे, अवधूत दाते, सुनील पाटील, जावेद कुन्नूर, शोभा माळी, बबन जगदाळे, राहुल पाटील, अनिल मोठे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.